लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तलाठ्याची नोकरी लावण्याच्या आमिषानं बागलाण तालुक्यातील 5 सुशिक्षित बेरोजगारांची तब्बल 46 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. मेरिट लिस्टमध्ये नाव न आल्यावर संबंधितांनी प्रतीक मदन पाठक याच्याविरुद्ध सटाणा पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी लखमापूर येथील नरेंद्र निंबा भामरे यांनी तक्रार दाखल केली आहे. भामरे यांचे नातेवाईक परशुराम आहिरे यांची नाशिक येथे आदिवासी विकास भवन येथे पाठक यांची भेट झाली होती. संशयित पाठक यांना आपण आदिवासी विकास भवन नाशिक येथे नोकरीस असल्याचं सांगून तलाठी परीक्षेची जाहिरात आली आहे, कुणी असेल तर सांगा, आपली ओळख असल्याचं सांगितलं. त्यानुसार नरेंद्र भामरे यांचा मुलगा रोशन यास तलाठ्याची नोकरी लावण्यासाठी 20 लाख रुपये देण्याचे ठरले. 7 फेब्रुवारी 2023 रोजी 4 लाख आणि 3 लाख रुपये बँक खात्यात देण्यात आले, तर उर्वरित 10 लाख रुपये काम पूर्ण झाल्यानंतर देण्याचं ठरलेलं होतं. मात्र रोशनचे नाव मेरिट लिस्टमध्ये न आल्यानं पाठक याच्याकडे विचारणा करण्यात आली तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. संशयितांना अशाच प्रकारे नरेंद्र भामरे यांचे नातेवाईक संतोष पोपट निकम यांची 10 लाख, तुकाराम शेवाळे यांची 11,50,000, परशुराम आहिरे यांची 10 लाख आणि राजेंद्र खैरनार यांची 8 लाखांची फसवणूक केल्याचं संबंधित तक्रारीत नमूद करण्यात आलेलं आहे. दरम्यान पोलीस आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Satana.